हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी छोले घेतले आहेत. तर हे छोले मी रात्रभर भिजत ठेवले होते. तर आज आपण छोले मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी हॉटेल स्टाईल आपण हा छोले मसाला बनवणार आहोत. तर आता आपल्याला हे छोले स्वच्छ धुवून घेतले आहेत मी. आता हे आपण कुकरला लावून याच्या चार शिट्ट्या काढून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे आणि पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक तांब्या यामध्ये पाणी घालणार आहे आणि चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. नंतर आपण भाजीला मीठ घालणार आहोत. आता कुकरचं झाकण लावून याच्या चार शिट्ट्या काढून घेऊया. आता आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी वेलची घेतली आहे, हिरवी मोठी वेलची घेतली, दालचिनी घेतली आहे, लवंग घेतला आहे, मिरी घेतली आहे, बडीशेप घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे आणि तेजपत्ता घेतला आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये एक पाच ते सहा सेकंद हे भाजून घ्यायचे आहेत अगोदर. गॅस खूप जास्त फास्ट करायचा नाही आहे आपल्याला, हे लो गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर मग हे मसाले जळून जातील. आता एक पाच सेकंद आपण हे मसाले भाजून घेतले की यामध्ये आपल्याला लगेचच कांदा घालायचा आहे. तर इथे मी चार मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले आहेत, ते यामध्ये घातले आहेत. आता कांदा देखील आपल्याला या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला गोल्डन असा कांदा परतायचा नाही आहे, मऊसूत होतपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा मऊसूत झाला की यामध्ये आपल्याला अद्रकचा तुकडा घालायचा आहे आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे. आता हे देखील आपल्याला यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी तीन मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतले आहेत, ते देखील आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. आता कांदा आणि टोमॅटो मऊसूत होतपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
जर या पद्धतीने तुम्ही छोले मसाला केला तर अगदी हॉटेलमध्ये भेटते तशीच टेस्ट ह्याचीसुद्धा लागते, तर नक्कीच ट्राय करा. तर आता आपण हा कांदा मऊसूत होतपर्यंत परतून घेऊया. तर पाहू शकता इथे कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसूत होतपर्यंत आपण परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडी कस्तुरी मेथी घालायची आहे, याने भाजीला आणखीन छान टेस्ट येते. आता ही देखील आपल्याला एक मिनिटभर परतून घेऊया. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मसाला थंड झाला का हा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला थंड झाला आहे, आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. तर आता आपल्याला पाणी न टाकता ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी पाण्याचा वापर न करता हा मसाला वाटून घेतला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. जो मसाला आपण वाटून घेतला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ह्या तेलामध्ये हा मसाला आपल्याला पाच मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतला आहे आणि तुमचं ठेवणीतला जो मसाला असतो रोजचा तो घालायचा आहे. आता हा मसाला देखील आपल्याला एक मिनिटभर या मसाल्यांसोबत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी एक मिनिटभर मसाला छान असा परतून घेतला आहे आणि आपण कुकरला छोले शिजून घेतले होते ते सुद्धा छान असे शिजून मऊसूत शिजले आहेत. आणि जे छोल्यांचं पाणी होतं ते मी यामध्ये घालणार आहे, ते साईडला काढून ठेवलं आहे. आता यामध्ये आपण छोले घालून घ्यायचे आहेत आणि या मसाल्यांमध्ये आपल्याला हे छोले देखील एक दोन मिनिट परतून घ्यायचे, म्हणजे या छोल्यांमध्ये आतपर्यंत मसाला छान मुरला जातो. तर पाहू शकता इथे मी दोन मिनिटभर हे छोले छान असे मसाल्यामध्ये परतून घेतले आहेत.
आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जे छोले मी शिजायला लावले होते तेच पाणी मी यामध्ये घालत आहे. एक्स्ट्राचं पाणी मी यामध्ये घालणार नाही आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पान पाणी ॲड करू शकता. तर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण छोले शिजवताना मीठ घातलं होतं त्या अंदाजेनुसार आपल्याला पुन्हा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. मी भाजी झाल्यानंतर यामध्ये एक सिक्रेट मसाला वापरणार आहे. तर पाच मिनटं आपण ह्या भाजीला छान अशी उकळी काढून घेतली आहे. तर पाहू शकता आपली भाजी खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे भरपूर अशी. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि मी तुम्हाला बोलले होते की भाजी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत. तर तो मसाला किचन किंग मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी एक चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर आपल्याला हा मसाला यामध्ये घालायचा आहे आणि हा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे पुन्हा चमच्यानी छान असा. मसाला संपूर्ण मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवून हे पाच मिनटं असंच ठेवायचं आहे. म्हणजे मसाल्याचा जो वास असतो, सुवास असतो तो भाजीमध्ये छान असा उतरला जातो. आता यावरती मी झाकण ठेवून पाच मिनटं असंच ठेवणार आहे. तर मसाला टाकल्यानंतर मी यावरती झाकण ठेवून पाच मिनटं तसंच ठेवलं होतं. तर पाहू शकता आपली ही भाजी खूप जास्त पातळ देखील झाली नाही आणि खूप जास्त घट्ट देखील झाली नाही. तर ही भाजी तुम्ही पुरीसोबत किंवा मग भटुऱ्यांसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. तर एकदा नक्कीच ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही छोले मसाला रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.